नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळच्या सात वाजलेत. अंगण सगळं स्वच्छ झाडून झाले आता आणि माझी घरं पण पारशी काढून झाली ती आणि अजून दिवस उगून वर यायचं आहे. आणि आता मी लागले स्वयंपाकाला. इकडं किचन वाटा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आता भाजी करते कशी तरी. आता करायची मेथीची भाजी. तर मेथीची भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आणि फोडणी देते आता पटकन. चहा ठेवलाय आता आणि मेथीची भाजी करून घेते. तर मेथीची भाजी झाली आता, झाकून ठेवते. आता भाजी चांगली शिजली, झाकून ठेवली. आता पीठ मळून घेते पटकन. पीठ मळून घेतले आता आणि आता चपात्या करून घेते पटकन मुलांच्या डब्यापुरत्या. आणि परत मग डबा भरून झाल्यावर मग बाकीच्या करते. चपात्या करून झाल्या आता. चपाती, मेथीची भाजी आणि इथं मटकी डाळीची आमटी केली भाजून कुटून. आणि आता करायच्या त्या काशी भोपळ्याच्या घाऱ्या. काशी भोपळा चिरून घेतलाय, त्यातलं बी काढून ठेवले ते. काल शिवरात्रीला कापला होता, त्यातला अर्धा केला काल उपवासाला. आणि आज ह्याच्या गव्हाच्या पिठाच्या घाऱ्या करणार आहे आता. तर भोपळा चिरून घेतलाय आता, चिरून शिजवून घेते. तर फोडी चांगल्या करून घेतले ते आता आणि कुकरला शिजवून घेते. चांगलं शिजलंय आता, ताटामध्ये काढून घेते. तर आता ह्याच्यामध्ये गूळ टाकून घेतलाय, सुंठ बडीशेप बारीक करून टाकली आणि आता ह्याला दोन मिनटं असंच हे करून घेते परतून. आता इथं भोपळा आणि गूळ मिक्स करून घेतलाय आणि आता ह्याच्यात जेवढं बसन तेवढं गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आणि चांगला असा गोळा तयार करून घ्यायचा. ह्याच्यात सुंठ बडीशेप करून बारीक करून टाकली. चला आता हे गोळा असा मळून घेते मी. तर मस्त असा गोळा तयार झाला आता भोपळा आणि जेवढं पीठ बसतंय तेवढंच कणकीचं पीठ टाकले गव्हाचं. चला आता घाऱ्या करून घेऊया, थोड्या तव्यामध्ये आणि थोड्या तळून करते. तर आता इथं लाटून घ्यायला लागले घाऱ्या.
घारे सुद्धा आपल्या अशा टम्म फुगायला लागले ते. तर इथं तव्यावरती भाजून घाऱ्या झाले ते आता छान झाले ते. आणि इकडं तेल गरम करायला ठेवले, आता तळून करणार आहे थोड्याशा. आता इथं तळून चालू आहे ते फुग घाऱ्या करायला. टम्म अशी फुगली घारी. चला आता सगळ्या अशा करून घेऊया. तर बाहेर चालू आहे मोटर चालू दोन्हीचे दोन्ही. आणि एकाला पण भुईमुग पेरला होता आणि तिकडं चालू आहे भिजवायला दार द्यायला, दार धरून स्वयंपाक ते करून झालाय आता. आणि आता जेवण करायला बसले. आज जरा उशीर झाला जेवण करायला घाऱ्या केल्यामुळं. चला आता जेवण करून घेऊया. दुपार झाली, सगळे कामावरून ती घेतली होती, निवांत बसलो होतो आज घरी. आणि असं वाटतं की आज मिरचीचा ठेचा करावा म्हणून इकडं मिरच्या भाजून घेतल्या आणि लसूण घेतला. मिरच्या चांगल्या भाजल्या, त्याच्यामध्ये लसूण आणि तेल टाकून जिरी टाकली. आता भाजून घेते आणि एक ते मीठ टाकून ह्याच्यात एक ते दोन मिनटं आता झाकून ठेवते आणि मग परत रगडून घेते. वगैरे झाले आता. आणि आता सगळे किचन साफ करून घ्यायला लागले. भांडी भरून नेलीत बाहेर, आता भांडी घासायची आणि किचन साफ करून घेते आता. तर आता वाजले ते साडेबारा आणि आज काय रानात काय काम नाही, त्यामुळं घरच्या कामाला जरा उशीर लागला. आणि आता मोटर चालू आहे, दोन्ही मोटर चालू केले ते. आणि इथं भुईमुगावर पाणी लावले. भांडी आणली ती बाहेर आता घासायला. मोकळ्या पाण्यामध्ये भांडी घासून घेते आधी. झाली आता कामं झाली. आणि इथं आत्याचा ब्लाऊज शिवला शिवायला घेतलाय. अस्तर कापून झाले आता. आणि आता साडीवरचा ब्लाऊज कापून घेते. तर पाठीमागची बाजू आता शिवून झाली, आता आता समोरची बाजू शिवून घेते. तर ब्लाऊज शिवून अर्धाच झाला आणि आता आम्ही निघालो आहे माळावर, फवारायचं आहे आज. तर पाच वाजले ते आता आणि निघालो आता माळावर फवारायला.
सहा वाजले त्या आणि आता फवारायला चालू केलं, औषध करून झालं. चला आता फवारून घेऊया. निघालो आता आम्ही नळीकड तिकडं, औषध घे करून झालं आणि दोन तीन दिवसांनी आपली ककडी पण चांगली सुधारली. आता वेल चढवायचं राहिले, ते वेल चढवून घ्यायचं आता हळूहळू. भरपूर काम आहे, ती आली ती आता रानातली आणि ऊन पण भरपूर चांगलं पडायला लागले. चला आता फवारून घेऊया. आज पण आम्ही दोघी जणी फवारणार आहे, त्या दिवशी पण आम्ही दोघी जणी फवारलं. आणि आता चला फवारून घेऊया. सुरुवात केली आता फव फवारून झालं आता, पावणे सात वाजले ते आणि आता घरी जायचं. चला आता घरी जाऊया. तर रानातनं घरी आलो आता फवारून आणि आता शेळ्यांना वैरण टाकते काढून. उशीर झाला यायला, तर असू दे, चला वैरण काढून घेऊया आता. तर शेळ्यांना वैरण टाकली आता आणि आता गुरांचं बघूया. तर आता गुरं पांदावून घ्यायला लागली मी. तर आता गुरांचं सगळं बघून झालं, गुरांना ऊसाच्या कांड्या ते करून टाकले ते आता. चला आता घरात जाऊया स्वयंपाकाला. तर इकडं चपाती चालू आहे त्या करायला आणि आता भाजी करायची. तर भाजी काय करायची दाद्या? काय काय आहे भाजीला?
काय कणी
हा बटाट्याची आमटी मग
नाही शंकर शंकर.
शेंग. तर इथं मका भाजायची, कवळी मका आहे, कणसं सोलून ठेवली होती आत्याने, आम्ही फवारून येतोपर्यंत. तर चला आता आधी भाजून घेऊया मका आणि मग भाजी टाकते. तर इथं चालू आहे माझी मका भाजायला आणि मका भाजत भाजत इकडं बटाट्याची पातळ भाजी टाकली शिजायला. भाजी चांगली शिजते. शिजून झाली की त्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे.
मका भाजून झाली आणि आता तेल टाकलं ह्याच्यामध्ये, मीठ टाकून घेते. आता मीठ टाकून घेतलं, चांगलं हलवते आणि एका मका खायला तयार झाली आता आपली. आणि इकडं बटाट्याची भाजी पण चांगली झाली आहे, शिजली भाजी. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना शुभरात्री. असंच भेटूया अशा उद्याच्या छानशा अशा व्लॉगमध्ये. तर सर्वांना धन्यवाद.